आजपर्यंत धनगर समाजाला कायद्याने दिलेल्या एस टी आरक्षणापासून वंचित ठेवले. यासाठी धनगर समाजाने वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने केली. त्यात मुंडन आंदोलन असो, रस्ता रोको, रेल रोको, टक्कर मोर्चा असे अनेक आंदोलने गेल्या काही वर्षात धनगर समाजाने केली. मात्र गेंड्याच्या कातडीच्या कोणत्याही सरकारला धनगर समाजाची कीव आली नाही. आंदोलनाच्या चळवळीत धनगर समाजातील तरुणांनी प्राणाची आहुती दिली, तरीही सरकार एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीबाबत झोपेतच आहे. धनगर समाज संख्येच्या दृष्टीने पाहिले तर राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे, तरीही राजकारण्यांनी समाजाचा वापर केला. राजकीय हत्यार म्हणून राजकीय पक्षांनी धनगर समाजाचा पुरेपूर वापर केला, समाजाशी बैमानी केली, असं प्रेस नोटमध्ये सांगण्यात आले. अठ्ठावीस जून ते तेरा जुलै असे सोळा दिवस अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे यांनी लातूर येथे आमरण उपोषण केले होते. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी व खिल्लारे कुटुंबाचे धनगड नावाचे वैध प्रमाणपत्र रद्द करावे या मागणीसाठी लातूर येथे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेत सरकारने तीस जुलै रोजी बैठक बोलावली होती. आंदोलनकर्ते व शिष्टमंडळाची मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या समवेत बैठक पार पडली. या बैठकीत असे सांगण्यात आले की धनगर समाजाच्या मागण्यासंदर्भात सरकार सकारात्मक आहे व दहा दिवसात निर्णय घेऊ असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. जर सरकारने येत्या दहा दिवसात आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन उभे करू व येणाऱ्या विधानसभेत धनगर समाजाच्या रोषाला सरकारला सामोरे जावे लागेल, असा इशारा यावेळी धनगर समाजाच्या वतीने करण्यात आला. धनगर समाज बांधवांना आपला प्रश्न नेमका कोणत्या स्थितीत आहे, आतापर्यंत आपण काय काय केले, काय काय झाले, यापुढे काय करावे लागेल या संदर्भात समाजाला माहिती देण्यासाठी सोमवारपासून जिल्हा दौरा करणार असल्याचे अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे यांनी लातूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले.
आपण गेले सोळा दिवस लातूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये अनिल गोयकर आणि मी चंद्रकांत हजारे आम्ही दोघांनीही त्या ठिकाणी धनगर समाज एस टी अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण केलं होतं. खिल्लारे कुटुंबाचं जे प्रमाणपत्र बोगस आहे ते समितीलाही मान्य आहे, परंतु त्यावर त्यांनी निर्णय दिला नाही, रद्द करावं. ह्या दोन भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडल्या, त्यासाठी आमरण उपोषण केलं.
आता उपोषण झालं पण पुढं काय हाही प्रश्न समाजापुढे होता. उपोषण स्थगित करण्यामागचं कारण असं होतं की आम्ही बंद केलेलं नाही, पण स्थगित केलं होतं की समाजाची भावना होती आणि प्रशासनाची भावना होती. समाजातील सकल धनगर समाजाचं म्हणणं होतं की आपण चर्चा केल्याशिवाय कुठला प्रश्न सुटणार नाही. आम्ही त्यांच्या हाकेला हो दिला आणि चर्चेसाठी शिष्टमंडळ मुंबईला पाठवलं गेलं. पहिल्यांदा शिष्टमंडळासोबत पालकमंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची एक दोन बैठका झाल्या, परंतु त्याही ठिकाणी निर्णय अनिर्णयच राहिला. मग तिसऱ्या ज्यावेळेस पालकमंत्री लातूर या ठिकाणी आले त्यावेळेस आम्ही त्यांना घेराव घातला आणि पुन्हा त्यांना आठवण करून दिली की आपण आठ दिवसामध्ये संबंधित अधिकाऱ्यासोबत, मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावू असं बोलला होता. बैठक लावण्यामध्ये आम्हाला कुठलंही स्वारस्य नाहीये, पण प्रश्न सुटावा यासाठी आमचं स्वारस्य आहे, आमची भूमिका आहे. आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, आम्ही पाठवले आहेत, ते आलेले आहेत आपल्याकडे. आम्ही न येता आपण प्रश्न सोडवावा असं आम्ही त्यांना ठणकावून सांगितलं होतं. परंतु त्यांनी विनंती केली की बाबा हा मोठ्या समाजाचा मोठा प्रश्न आहे, आपण मुख्यमंत्र्याकडे आलं पाहिजे. त्यानंतर आम्ही त्यांच्या हाकेला ओढून आम्ही मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसोबत आणि पालकमंत्री व इतर काही अधिकारी आणि इतर काही मंत्री यांची आमची जवळजवळ पंचेचाळीस मिनिट त्या ठिकाणी बैठक संपन्न झाली. मुख्यमंत्र्यांनी आमचं जे म्हणणं आहे ते सविस्तरपणे ऐकून घेतलं आणि त्यांचंही जे म्हणणं आहे ते आम्हाला सविस्तर सांगितलं. आमच्या समोरच अधिकाऱ्यांना त्यांनी सर्व बाबीवर काही निर्देश केले की आपण ह्याचं लवकर कारवाई करावी. परंतु बघा, हा पन्नास वर्षापासून समाज रस्त्यावर उतरलेला आहे. हा प्रश्न त्यावेळेस तेव्हापासून रेंगाळत पडलेला आहे. म्हणजे ह्याने लगेच करतील, सकारात्मक बोलले म्हणजे होईल असं आम्हाला वाटत नाही. आमचा लढा हा चालू ठेवला पाहिजे, पहिल्यापेक्षा तीव्र केला पाहिजे आणि सकल धनगर समाजाची सर्वसामान्याचे साथ जर आम्हाला मिळाली तर हा लढा नक्कीच यशस्वी होईल असा आशावाद आम्हाला वाटतोय. म्हणून आम्ही सध्याला तरी पहिल्यांदा लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावात जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि आपल्या मार्फत आपण ते सांगावं की आम्ही प्रत्येक गावामध्ये सध्या बैठकाचा सपाटा लावणार आहोत. जनसामान्यापर्यंत जाऊन हा विषय आम्ही त्यांना सांगणार आहोत. ही आमची आजची पत्रकार परिषदेच्या मागची स्पष्ट भूमिका आहे.
मी तीस जुलैला आम्हाला बोलवलं होतं मुंबईला. त्या ठिकाणी अतिथीगृह या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांसोबत आणि त्यासोबतच पालकमंत्री महाजन साहेब यांच्यासोबत आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही या ठिकाणी त्या प्रमुख मागण्यासाठी उपोषणाला सोळा दिवस उपोषण केलं लातूरमध्ये.
ती मागणी म्हणजे जी खिलारी कुटुंबियाचं प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे आणि धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये अ, याच्यापूर्वी एक आम्ही उपोषणाच्या दरम्यान मिटिंग झाली होती, तेव्हाही त्यांनी आश्वासन दिलं होतं की आठ दिवसात आम्ही याच्याबद्दल काय ते निर्णय घेऊ, परंतु त्यांनी घेतला नाही. त्यानंतर आम्ही पंधरा दिवसानंतर परत त्यांना इशारा दिला की आम्ही परत उपोषणाला बसणार आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि बोलवल्यानंतर त्यांनी परत आम्हाला अजून दहा दिवसाची डेट लाईन दिलेली आहे, दहा दिवसात आम्ही सर्टिफिकेट रद्द करू म्हणून. आणि त्या संबंधित कागदपत्र मागून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी कालच्या मीटिंगमध्ये थोडंसं आम्हाला मुख्यमंत्री पॉझिटिव्ह वाटले. संबंधित विभागाला, सचिवाला बोलून घेऊन त्यांनी सर्व डॉक्युमेंट वगैरे घेऊन त्याच्या संदर्भात निर्णय घेण्यास त्यांना आदेश दिलेले आहेत. परंतु त्यांनी जर तसं काही केलं नाही दहा दिवसात अजून, तर निश्चित आम्ही येणाऱ्या काळामध्ये अ, अजून उपोषणाला बसू किंवा याच्यापेक्षा अ, तीव्र आंदोलन अ, महाराष्ट्रामध्ये केले सरकारच्या विरोधात केले जाईल, असं मी त्यांना त्या ठिकाणी ठणकावून सांगून आलो.